तर नमस्कार मंडळी, तर मित्रांनो, सन्मान धन योजनेअंतर्गत आता ठराविक कामगारांना 10,000 रुपयापर्यंत प्रत्येक वर्षाला 10,000 रुपयापर्यंत आर्थिक सहाय्यता इथे देण्यात येणार आहे. प्रत्येक कामगारांच्या अकाउंटमध्ये 10,000 रुपये ऑनलाईन पद्धतीने महाराष्ट्र सरकार इथे ट्रान्सफर करणार आहेत. आता या कोणत्या कामगारांना 10,000 रुपयाचा लाभ भेटणार आहे त्याचबद्दलची A to Z माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्याबद्दलचा ऑफिशियल GR आलेला आहे. 6 मार्च 2024 चा ऑफिशियल GR आहे. त्या GR ची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तसेच सन्मान धन योजना ही काय योजना आहे, त्या योजनेची उद्दिष्टे, वैशिष्ट्ये याची पण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर इथे तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळांतर्गत राज्यातील नोंदणीकृत घरेलू कामगारांना मंडळाच्या निधीतून सन्मान धन योजना अंतर्गत द्यावयाच्या आर्थिक सहाय्याबाबत ऑफिशियल GR. तर GR पाहू शकता, 6 मार्च 2024 ऑफिशियल GR आहे. तर या GR मध्ये काय म्हटलंय, तर 8 ऑगस्ट 2014 ते दिनांक 5 जानेवारी 2023 या राबविण्यात आलेल्या सन्मानधन योजनेच्या धर्तीवर घरेलू कामगारांच्या सामाजिक व आर्थिक स्तर उंचावण्यासाठी सुधारित स्वरूपात सन्मानधन योजना 2022 राबविण्यासाठी प्रतिवर्षी दिनांक 31 डिसेंबर 2 रोजी वयाची 55 वर्ष पूर्ण केलेल्या महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातील जीवित नोंदणी पात्र घरेलू कामगारांना सन्मानधन योजना अंतर्गत लाभ देण्याबाबतचा ऑफिशियल शासनाच्या विचाराधीन आलेला आहे. म्हणजे जे काही कामगार असणार आहे ज्यांचं वय 55 वर्षापेक्षा जास्त झालेलं आहे, अशा संपूर्ण कामगारांना, घरेलू कामगारांना या योजनेचा लाभ इथे भेटणार आहे. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातर्फे प्रतिवर्षी दिनांक 31 डिसेंबर रोजी वयाची 55 वर्षे पूर्ण केलेल्या जीवित नोंदणी असलेल्या पात्र घरेलू कामगारांना महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाच्या निधीतून सन्मानधन योजना अंतर्गत रुपये जवळपास 10,000 एवढी रक्कम खालील अटीच्या अधीन राहून थेट त्यांच्या बँक खात्यात डेबिटद्वारे ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर करण्यात येणार आहे. तर यासाठी अटी आणि शर्ती काय, कोणत्या कामगारांना या योजनेचा फायदा होणार आहे, या योजनेअंतर्गत पैसे मिळणार आहेत, तर यापूर्वी ज्या लाभार्थ्यांनी सदर योजनेचा लाभ घेतला असेल ते सदर योजनेसाठी पात्र नसतील. मागे जर तुम्ही या योजनेचा लाभ घेतला असेल तर परत तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरित करण्यापूर्वी सदर लाभार्थी जीवित नोंदणीकृत व पात्र असल्याची विकास आयुक्त कार्यालयाने खात्री करून घेण्यात यावी. म्हणजे जो पण लाभार्थी असणार आहे तो जिवंत असला पाहिजे याची खात्री असंघटित कामगार या कार्यालयामधून तुम्हाला इथे करायची आहे. अर्थसहाय्य तातडीने वाटप होण्याच्या दृष्टिकोनातून कामगार आयुक्त तथा सदस्य सचिव महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ यांनी कार्यपद्धतीबाबत आवश्यक ते आदेश निर्गमित करावे. त्याबाबत उक्त अधिनियमाच्या कलम 15(3) मधील तरतूद सर्व जिल्हास्तरीय कार्यालय प्रमुखांना येथे देखील तंतोतंत लागू राहील. याबाबतचा उल्लेख या GR मध्ये करण्यात आलेला आहे.
सदर अर्थसहाय्याचे वाटप जलद गतीने होण्याच्या दृष्टिकोनातून व लाभार्थ्यांच्या सोयीच्या दृष्टिकोनातून कामगार आयुक्त कार्यालयाच्या जिल्हा कार्यालय प्रमुखामार्फत अर्थसहाय्याचे वाटप इथे तुम्हाला करण्यात यावे. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाने या प्रयोजनासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या मागणीप्रमाणे मंडळाचा निधी हस्तांतरित केलेला आहे. तर अशा प्रकारे या संपूर्ण लाभार्थ्यांना, घरेलू कामगारांना या योजनेअंतर्गत प्रतिवर्षी 10,000 रुपये अर्थसहाय्य या योजनेअंतर्गत दिले जाणार आहे. तर त्याचबद्दलचा हा ऑफिशियल GR आलेला आहे. तर नक्की मित्रांनो, जे काय आपले घरेलू कामगार असणार आहेत, जे काय आपले महाराष्ट्र घरेलू कामगारांतर्गत ज्यांनी रजिस्ट्रेशन कंप्लीट केलेले आहे, अशा संपूर्ण घरेलू कामगारांना महाराष्ट्र घरेलू कामगार मंडळ यांच्या अंतर्गत प्रतिवर्षी 10,000 रुपये अर्थसहाय्य देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने ते घेतलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता, ज्यांचं वय 55 वर्षापेक्षा जास्त झालेलं अशा संपूर्ण व्यक्तींना, घरेलू कामगारांना प्रतिवर्षी 10,000 रुपये आर्थिक अनुदान या योजनेअंतर्गत दिलं जाणार आहे. हे संपूर्ण अनुदान ऑनलाईन पद्धतीने त्या व्यक्तीच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे महत्त्वाची माहिती होती मित्रांनो. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.